काय ह्या लेकराचं असं आहे, लय अवघड आहे, लय अभ्यासा बाबतीत सिरियस आहे. अय पिल्या, एवढं सिरियस न करा जाऊ. झोपेतनं उठलं की लगेच दप्तर घेऊन बसलं. जोपर्यंत सरांनी दिलेला सगळा अभ्यास, वाचन सगळं होत नाही तोपर्यंत तिचं काय.
मला 18 पान, 18 पान मला अनेक करायची.
अरे एवढी पानं करायच्यात का?
बघायची का माझी?
नाही नाही नाही, काय बघायचं मला, मला काय बघायचं नाही. तू अभ्यास कर. तू नाही काय बघायचं म्हणलं नाही बघायचं मला.
की.
लगे बघायचं का? लगे तिचा अभ्यास, लगे पप्पा मला हे जमत नाही, मग माझा अर्धा तास तिथं जाईल. तर चला अश्विनीचं उरकलं. मग काय म्हणते अश्विनी डार्लिंग, काय म्हणते मग?
काय? एक मिनिट थांब की.
काय पावडर लावते तू, मला माहिती लावते की. हा काय अगे, तुला पावडरची गरजच नाही, तू असताना सुंदर आहे. कशाला पावडर लावून तसलं केमिकल लावून चेहरा खराब करत असते?
केमिकलची नाही लावत पावडर मी.
हा तुझी MI लाईफस्टाईलची लावते.
हम्म.
हा मी कसं लावतो, मी लावत नाही अजिबात. मला पावडरची
गप्प बसा, गप्प बसा.
कसं देवाने जी देणगी दिली तीच आपली सांभाळायची असते व्यवस्थित.
हो ना.
कसं हाय व्यवस्थित राहायचं, टकाटक राहायचं. तसलं पावडर बिवडर केमिकल फेअर लवली लावून कुणाचं चांगलं झालं आयुष्याचं तेव्हा तुझ्या व्हायचंय ग. हा पुन्हा सुरकुत्या पडत्यात, हे होतं ते होतं.
आपण लावतच नाही ना.
आता काय लावलं तू?
पावडर लावली मी.
हा मग तेच सांगतो, केमिकल चांगलं नाही शरीरासाठी. हा ती त्वचावट आपल्या शरीरात जातं.
हा. हो माहिती आहे, परत कॅन्सरचा धोका वाढतो.
हा हा कॅन्सरचा धोका वाढतो, माणसं येरवारी मरत्यात. हा आयुष्य दिले देवानी तर चांगलं जगून घ्यायचं, ठेवलं मजेमध्ये तर शहाणपणा करायचा सारखे ह्या झालं त्या झालं, ही कर ती कर. आ समजतच नाही. थोडं ज्ञानाच्या गोष्टी ऐकत जा माझ्याकडून, जरा ज्ञान घेत जा, जरा डोक्यात भरत जा.
अनुष्का ये ज्ञान भरा इथं.
<laughs> तर काय असंच बोललंय.
झालंय का तुमचं स्वयंपाकाला लागायचंय मला?
काय झालंय आता आज हिच्या स्वयंपाकाची वाट मला बघायची नाही.
का?
नाही आता मला थोडं इमर्जन्सी कामावरती जायचंय.
लगेच 10 मिनिटं, अर्ध्या तासात देते की बनवून चपात्या लाटा.
नाही काय नको तुझा आजच्या दिवस काही नको, थोडं मी भूर जातो आणि भूर येतो. आणि काल सॉरी बरं का, काल अनुष्काने चिवणी ह्यांनी आम्हाला डायरेक्टच म्हणली जेवाय जायचं जेवाय जायचंय. काल आम्हाला काय तसली एखादस बिखादस कुणाच्याच ध्यानात नाही आमच्या.
एकादशीचं लक्षातच नव्हतं.
आणि खरं सांगायचं तर आमच्यात कॅलेंडर पण नाही. हा आम्ही आणलंच नाही 2025चं कॅलेंडर,
चवळीचं बी आणलं, तेवीसचं बी आणलं.
24चं बी आणलं नाही आणि 25चं बी आणलं नाही. त्याच्यामुळं काय आमच्या म्हणजे लक्षातच नाही. आणि काय नाही हो, हॉटेलला गेल्यानंतर खूप गर्दी होती, सगळी तुटून पडलेली मटणावर चिकनवर. आणि शेवटी तिथं ढवारा जेवण तिथं पण होतं. मग सगळी खात होती तर म्हणलं चला पुरी म्हणलं, मी म्हणलेलं व्हेज कोल्हापुरी मिक्स व्हेज आणि एक दहा तडका घेऊन खाऊ. पण पुरी म्हणलं नाही पप्पा मटण खायचं, ठीक आहे म्हणलं चिकन खायचं.
तर मग शेवटी आम्ही घेतलं आणि खाल्लं. त्याच्यात काय असतं माहिती नसल्यावर देव घेतो समजून, त्याला काय असतं, नाही तर द्यायची असेल तर देव देईन शिक्षा, त्याच्या कधी मध्ये काय. होय अश्विनी,
नाही पण पाळलं पाहिजे देवाचं काय नाही, पण
खाऊन पिऊन पाळलं पाहिजे असं बोलू नाही अश्विनी.
तसं नाही.
हे तुझ्या तोंडातून शब्द उच्चार, तुझी शैली भाषा नव्हतं.
एकादशीचं लक्षात होतं का आपल्या? जाईपर्यंत कोण म्हणलं का काय, म्हणजे नाही. तिथं गेलं
खाईपर्यंत तिथं गेले तर सगळे तुटून त्याच्यावरच पडलेली.
काय माहित नाही, ज्यावेळी तुमच्या कमेंट आल्या त्याच वेळी माहित झालं की आज एकादशी म्हणून.
ठीक आहे चला असू दे. या गोष्टीवर काय विषय.
आज गुरुवार आहे,
आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, शनिवार रविवार.
शनिवार रविवार, रविवारी पोळा आहे आमच्या इथला इकडचा, असं असतं.
बैल पोळा आहे मित्रांनो, बैल बैल बायकोच्या बैलाचा पोळा असतो, पण जायला लागतो बायकोला एखाद्या बैल.
बोलता.
मला हसाही येतो बायकोचा बैल असू दे, ठीक आहे असू दे. ह्या गोष्टीवर कसं हे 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 म्हणजे असू दे. आता बैल पोळा जवळ आलाय, मग काय म्हणते अनुष्का, उठवा.
काय नाही
उठ लवकर, मोठी झाली माझी पिल्लू, माझ्या एवढं झालं. ठीक आहे चला असू दे. मला काढा छानपैकी सकाळ सकाळचा शुभ सकाळचा व्हिडिओ.
ए बाळा, आंघोळ करून घे.
आणि छानपैकी वातावरण झालं. सकाळ सकाळ थोडी रिमझिम आलती, पाऊस आलता पण पाऊस झाला बंद, <clears throat> लगेच गेला, बरं झालं. मला थोडं ड्युटीवर जायचं होतं आज, थोडं इमर्जन्सी. असू द्या ह्या गोष्टीवर म्हणलं सकाळ सकाळी कोणाकोणाचं काय चाललंय बघावं, करावं व्हिडिओ. पुन्हा दिवसभर मी गावतोय ना गावतोय. होय अश्विनी?
हो ना,
आणि कमी देतात तू एवढी मोठी म्हणजे ते 75,000ची नाही, 72,000ची आहे वॉशिंग मशीन. तर असू दे, तिची इच्छा आहे तर घ्यायची का नाही घ्यायची त्याच्यावर विस्कत चालू आहे, <clears throat> पण घ्यायचीच.
चालेल चालेल. घ्यायची नाही, घ्यायची आहे. त्यात तुम्ही म्हणाल की चारच माणसं, ॲडजस्टनुसार पण करता येते मशीन. आता मशीन आहे म्हणल्यानंतर काय पण ॲडजस्ट करता येते.
बरं ठीक आहे, बघू तिचं घ्यायच्या टायमिंगला गेलं तिथं लय ऑप्शन आहे, तिथं गेल्या एखादी ठरवू आणि घेऊनच येऊ.
ठरलेलीच घ्यायची.
बरं ठीक आहे.
बरं बरं, असं द्या काढला सकाळ सकाळ ह्यांनी व्हिडिओ, ह्यांना पण जायचंय.
काय म्हणते अनुष्का, काय म्हणते बेटा, अनुष्का बेटा क्या चल रहा है तेरा?
काय नाही, कुछ
कुछ नाही. काय नाही, तिचं काय नसतं, वाघ्यात रेडकू मध्येच असतं,
<laughs> म्हणजे
वाघाचे पंजे. बर
कसं काय सकाळ तुम्ही हे करताय?
काढा म्हणलं असंच.
बर चला मग आता गोधड्या कधी धुयच्या, त्याच्यानुसार आम्हाला घर धुईला.
गोदड्या माझ्या मूडवर खेळ.
आज गुरुवार, शनिवारी लागणार का धुवून?
सकाळ सकाळ शनिवारी दो धाप धाप उचल आपट उचल आपट उचल आपट.
मग शनिवारीच आम्ही घर धुया चालू करतो.
तिला निरमा पेशल आणि गोदड्या धुवायला चांगला
कुठला?
कम्फर्टचं आहे ना,
कम्फर्टचे वा फक्त ह्याच्यासाठी असतं, वासासाठी.
दुसरं दोन निर्माण शेवटी वास यावं म्हणून पण कम्फर्ट टाकते थोडा शेवटी.
रिनचं आणते.
आपण तळ्यातनं ते ह्याच्यातनं पाणी वाहते का नाही, धो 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 धो.
सर्फ एक्सेलचं आणते बहुतेक.
हां, सफेद
सर्फ एक्सेल आपण रिन घरी वापरतो रोज, सर्फ एक्सेलचं आणून बघूया गोधड्यांसाठी.
बघू कोणता तरी निरमा आणून धुवून घेऊ घर, म्हणजे सगळ्याच गोष्ट धुवू, चकाचक करू, घराचे पडदे बसवून टाकू, पडदे आणले तर पडदे बसवू, सगळं घर चकाचक धुवू. त्याच्यानंतर
पडदे सगळे आणलेत पण तुमची फिटिंग राहिली पडद्याची.
मी लगेच करून घेतो.
तुमचंच काम सगळं अपूर्ण आहे.
ठीक आहे, ठीक आहे, घेतो. यस, होईल, नो प्रॉब्लेम.
या या
ठीक, चल बाय सगळ्यांना. ह्या गोष्टीवर एकदा चहा प्यायची हौस झाली मला.
चला. ओय आत्ता दुसरा वेळ भाजी करायची, आमच्यात भोपळा करायचा आहे पण भोपळा कोण खात नाही.
चहा पितो.
विचार करते काय करू आणि करू का भोपळा?
भोपळा का आणलाय? भोपळा हा शरीरासाठी लाभदायक असतो.
2 वर्ष झालं भोपळा खाल्ला नाही.
नाही नाही, खरोखर असतो.
मग तुम्ही आता जेवाय थांबणार आहे का? आत्ता करू का संध्याकाळी करू?
संध्याकाळी कर चांगला, पण पातळ कर.
पातळ चांगला नाही लागत आहे. बरं पातळ करते मस्त.
मेसला तो कवा जेवली नाही, त्याच्यामुळे तुला भोपळ्याची किंमत कळणार नाही. जे मेसला जेवतं त्याला भोपळ्याची किंमत कळते.
आवडतच नाही भोपळा कसला मला.
हिला काय सांगून उपयोग आहे? जे मेसला जेवतं त्यालाच भोपळ्याची किंमत माहिती, हिला माहिती नाही.
करते संध्याकाळी छान, तुम्ही म्हणणार व्हिडिओ येणार मी संध्याकाळी भोपळ्याची भाजी केलेला. तुम्ही सांगा कशी केली काय केली.
रेसिपी काढ थोडी.
लय छान बनवून देणार तुम्हाला भोपळ्याची भाजी. मग आता काय करू, बटाटे करू सुक्क तुम्हाला
ठीक
हो.
डब्याला?
ठीक आहे, कर पुरीला सुक्क.
असू द्या, कणिक कणिक मळून ठेवली आहे मी
आणि पटक.
एक जण बटाटा चिरा, तो लगेच
भाजीचं. नाही मी चिरते त्याला, मोठं मोठं चिरतात, त्यांना आंघोळ करायची.
आंघोळ करायची.
असू द्या, सकाळ सकाळ काढला ह्यांनी व्हिडिओ, कसा वाटला काय सांगा. आता <laughs> तसं काय ह्यांनी लय मनाव घेतलं व्हिडिओ काढायचं, काढतात उलट माझ्या मागचं.
बाय
मला सांगितलं तू काढायचा नाही व्हिडिओ, उलट बरं की नाही काढायचं तर नाही काढायचं.
कार गेला.
काढतात ते चांगले आहे, कुठेतरी घुसतात ते सोशल मीडियामध्ये.
नाही, आपला चॅनल येतोय ना, मोबाईल येतोय.
गबसा नका सांगू तुमचं चॅनल.
आयफोन 17 तयार होतोय आपला माझा तिथं.
70
हां, 17, आयफोन 17 आणि मोठा लय खतरा.
हा हा.
हां.
होय का?
<laughs> बघू, आयफोनचं चाललंय, आयफोनच घ्यायचा आहे मला. घेतला तर आईचा फोनच घ्यायचा नाही तर फोनच घ्यायचा नाही, पण घ्यायचं आपलं आपलं नियोजन आहे.
हाय मग मग शनिवार रविवारच काढू धुवून. एवढा काय राडा नाहीये घरात, कपडे तेवढी एक दिवस धुया जात्याला.
2 एक तासात घर धुवून होईल. मग शनिवार रविवार एवढं 2 दिवसात करून टाकू.
माझं म्हणणं आहे कपडे इथंच आपल्या वसरीला धुवायची.
हाय तर धुकी मोटर चालू करून. त्याचं टेन्शन आलंय मला, कधी करावं ते.
उद्याच्याला लवकर उठतो 6 वाजता, 7 ऐक की, ओके, उद्याच्याला उठतो 6 वाजता, 7, 8, 9 वाजेपर्यंत सगळ्या गोधड्या तुला धुवून देतो.
उद्या शुक्रवार आहे, नाही शनिवार रविवार काढू.
आज लाकडीला जा बापूंबरोबर, काय लाकडीला जा आणि जाऊन मस्तपैकी सगळं निरमा बिरमा घेऊन ये.
माझं काम आवरते, मग ते लाडू हे बनवते आज.
चालतं,
म्हणजे उद्यापासून कामाला लागा. असू द्यात, हे असलं तर कसं गोदड्या हे धुईला जरा हे असतं.
बाय सगळ्यांनी. नाही काय, मी सगळं धुवून देतो, सगळं धुतो, पडदं बिडदं सगळं धुवून टाकायचं, काय हां ठीक आहे, काय ठेवायचं नाही.
नाही हे बाकीचं धुते मी, फक्त गोदड्या धुवू लाग मला. चला तर लागते स्वयंपाकाला. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आणि चहा कर एकदा स्पेशल, मी जातो.
आणि
बाय
बरं देते ह्यांना एकदा चहा करून.
बाय.